अयोध्यातील राम मंदिर कोणी पाडले? बाबरी मस्जिद ही बाबरच्या सेनापती मीर याने बांधली. औरंगजेबाने सेनापतीसोबत बाबरी मस्जिद बांधली. आपल्या भारताच्या इतिहासात एक असा प्रश्न आहे जो आजही लाखो लोकांच्या मनात चटका लावतो, जो की आहे अयोध्यातील राम मंदिर कोणी पाडले, औरंगजेब की बाबर? याच प्रश्नाचं उत्तर आज आपण जाणून घेऊया, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्कंद पुराणात अयोध्या महात्म्य इतर ग्रंथानुसार हे तर सिद्ध झाले आहे की अयोध्या ही भगवान रामाची जन्मभूमी होती आणि इथे विक्रमादित्य रायाने भव्य असे मंदिर सुद्धा बांधले होते. पण ते मंदिर फक्त 12व्या शतकापर्यंत तर उभे होते, त्याच्यानंतर त्याचे काय झाले? उखाण्यात हे दिले आहे की हे एक हिंदूचं मंदिर होते. इथे धार्मिक चिन्हे, मूर्ती आणि खांबे असे हिंदूचे सापडले आहे. ही इमारत मुस्लिमची नाही तर हिंदूची आहे, हे ASIच्या 2003च्या आर्टिकलमध्ये दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. आता मुघल बादशाह बाबर भारतात आला, तो की एक मोठा योद्धा, कवी, राजा साहेब होता.
1526.
बाबरने त्याच्या स्वतःवर एक पुस्तक काढलं होतं ज्याचं की नाव होतं बाबरनामा. तेच पुस्तकामध्ये अयोध्याचा ही कोणत्याही प्रकारचा उल्लेख नाही. इतिहास असा सांगतो की 1526 पासून तर 1529 पर्यंत ते मस्जिद बाबरी मस्जिद बांधल्या गेली. बाबरी मस्जिद ही बाबरच्या सेनापती मीर याने बांधली आणि ही मस्जिद रामाच्या जन्मभूमीवर बांधल्या गेली असे खूप लोक दावा करतात. विचार करा, मंदिराच्या भीती कोसळत आहे, लोक आरडा ओरड करताय आणि मंदिर पाडून तिथे मस्जिद बांधता येते. पण बाबरच्या पुस्तकात तर याचा उल्लेख नाही आहे. पण मस्जिदवर तर 1528 हे वर्ष लिहिलेले आहे ना. खूप लोक बोलतात की बाबरच्या सेनापतीने मंदिर पाडून तिथे मस्जिद बांधली, कारण 2003च्या रिपोर्टमध्ये पण दिलेले आहे की मस्जिदच्या खाली मंदिरचे जे मी तुम्हाला सांगितले की जसे की मूर्ती, खांबे आणि हिंदू चिन्हे, धार्मिक चिन्हे हे सापडली, हे त्या मस्जिदच्या खाली सापडली होती. म्हणजे मंदिरच्या वरच मस्जिद बांधल्या गेले असा उल्लेख होतो. पण गोष्ट इथे थांबत नाही बरं का. 1658 मध्ये औरंगजेब गादीवर बसला. तो एक कट्टर शासक होता. त्याने सोमनाथ, काशी अशा खूप सारे मंदिरे उद्ध्वस्त केली होती, म्हणजेच मंदिरं तोडली होती. मग अयोध्यावरही औरंगजेबानेच हल्ला केला का? काही लोक म्हणतात 1660 मध्ये औरंगजेबाने त्याच्या सेनापतीसोबत बाबरी मस्जिद बांधली. पण इतिहास सांगतो की मस्जिद ही 1526 मध्ये बांधल्या गेली. विचार करा, अयोध्यात औरंगजेबाने हमला केला आणि 1660 मध्ये आपलं मंदिर तोडून तिथे मस्जिद बांधल्या गेली. पण खरंच असं झालं का? पण इतिहासकार तर सांगताय की ही मस्जिद 1526 मध्ये बांधल्या गेली, तर मग नेमकी मस्जिद बांधली तरी कोणी? 1857च्या स्वातंत्र्यानंतर ब्रिटिशने हा वाद अजून वाढवून दिला आणि 1952 मध्ये बाबरी मस्जिद पाडल्या गेली.
आक्रमक येतात, आपली हिंदू संस्कृती नष्ट करतात, पण आपला रामावरचा विश्वास तसाही राहतो. पण आता प्रश्न हा आहे की खरा दोषी कोण, औरंगजेब की बाबर? हे रहस्य अजून पण गुपित आहे. बहुतेक इतिहासकार सांगतात की बाबरच्या काळातच मंदिर तोडले गेले आणि ASIची रिपोर्ट सुद्धा हेच सांगतात. ASIच्या रिपोर्टमध्ये दिले आहे की मस्जिदीखालीच जुने मंदिर होते. सुप्रीम कोर्टाच्या 2019च्या निकालमध्ये हे मान्य केले की मस्जिद ही खाली जाग्यावर नव्हती बांधल्या गेली. पण काही इतिहासकार जसे की किशोर कुणाल यांच्या अयोध्या रिव्हिजिनेट या पुस्तकात म्हणतात की बाबरने काहीच केले नाही. बाबरच्या पुस्तकातही देखील अयोध्याचा उल्लेख नाही आणि जे मस्जिदवर लिहिलेले आहे की 1526 हे पूर्णपणे खोटे आहे, ही पाटी खोटी आहे, किशोर कुणाल म्हणतात. मग त्यांच्या मते औरंगजेबाने ही 1660 मध्ये मस्जिद उभी केली मंदिर तोडून. आणि काही लोक बोलतात की बाबर हा एवढा कडक नव्हता, बाबरने मस्जिद तोडली नाही. पण हिंदू संघटना सांगते की मुस्लिम लोकांनीच हे मंदिर तोडून तिथे मस्जिद बांधली आहे. हा मुद्दा एवढा मोठा झाला होता, सुप्रीम कोर्टानेही सांगितले मस्जिद मंदिर तोडूनच बांधल्या गेलेली आहे. इतिहासकाराचे वेगवेगळे मत आहे. काही बोलतात की पुरावे पूर्ण नाही, तर काही सांगतात की धार्मिक कारणामुळे हे मंदिर तोडले गेले. हे तुम्हाला विचार करायला भाग पाडतंय ना? मला पण. मित्रांनो, हा इतिहास पूर्ण गुंतागुंतीचा आहे, पण काही पुरावे दाखवतात की बाबरनेच ही मस्जिद पाडली आणि काही पुरावे औरंगजेबाकडेही जातात. पण शेवटी दोघी पण मुस्लिम शासक होते, यांच्यामुळे आपली हिंदू संस्कृती खूप पूर्णपणे दुखावल्या गेली होती. पण शेवटी आपलं राम मंदिर बनलेलं आहे. आणि मी तुम्हाला औरंगजेबाचे पुरावे आणि बाबरचे पुरावे दोन्हीही समजून सांगितले आहे. तुमचं काय मत आहे, दोघांपैकी कोणी मंदिर पाडले हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगू शकतात. जर या व्हिडिओमधून तुम्हाला थोडी तरी इन्फॉर्मेशन भेटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. आमच्या अशीच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर नक्की करा, त्यांना पण माहीत पडलं पाहिजे कोणी मंदिर पाडले. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.